मुक्ताईनगरमध्ये भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चातर्फे भारत बंदचे आवाहन करण्यात आले. यानिमित्त सरकार विरोधात निदर्शने करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चातर्फे भारत बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्यामध्ये प्रामुख्याने ईव्हीएमच्या विरोधात, बुद्धगया महाविहारावर ब्राह्मणांनी केलेल्या कब्जाच्या विरोधात, वक्फ बिलच्या विरोधात, अमित शहाने बाबासाहेबांच्या संदर्भात अपमानजनक शब्द वापरल्याच्या विरोधात, शेतकऱ्यांच्या सन्मानात मुक्ताईनगर शहरात भारत मुक्ती मोर्चाद्वारे भारत बंद अंतर्गत प्रवर्तन चौकात निदर्शने, जेलभरो आंदोलन करण्यात आले. बहुजन क्रांती मोर्चाचे संयोजक प्रमोद सौंदळे तसेच भारत मुक्ती मोर्चाचे नितीन गाढे यांच्या नेतृत्वाखाली भर पावसात हे आंदोलन करण्यात आले. जवळपास दोन तास सलग घोषणाबाजी करण्यात आली. महामानवाच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात झाली. शेवटी सर्व आंदोलकांना मुक्ताईनगर पोलीस पथकाद्वारे डिटेन करण्यात आले. पोलीस स्टेशन जेलमध्ये या आंदोलकांचे आंदोलनाचे समापन झाले. या आंदोलनात राजू वानखेडे, उमेश गाढे, दाऊद खान, कासम शहा हिरोडे, ब्रिजलाल इंगळे, जमीर बागवान, मुस्लिम मणियार बिरादरीचे जिल्हाध्यक्ष हकीम चौधरी व असंख्य क्रांतिकारक उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.